ओबीसी समाजाच्या मागण्यांसंदर्भात आज मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक पार पडते. ओबीसी कल्याण विभाग मंत्री अतुल सावेंच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. बबनराव तायवाडे आणि इतर ओबीसी नेत्यांच्या उपस्थितीत ही बैठक होईल. साखळी उपोषणावेळी अतुल सावेंनी बैठक घेण्याचं आश्वासन दिलेलं होतं.
मी जेव्हा चौदा मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या तेव्हा त्यांनी उत्तरादाखल सांगताना सांगितलं की यापैकी आणि सविस्तर वाचून आपल्यासमोर सांगितलं की ही काय बंद खोलीमध्ये बैठक नव्हती, की बारा मागण्या ह्या आम्ही मान्य करतो आहे आणि धोरणात्मक बाबीवर निर्णय घेणाऱ्या ज्या दोन मागण्या आहे त्या संबंधात माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत चर्चा करून धोरण ठरवून ते मंत्रिमंडळात आणून त्यासुद्धा आम्ही मान्य करू. आम्हाला लेखी पत्र सरकारकडून मिळालं आणि त्या लेखी निमंत्रणावरून आज दुपारी साडेचार वाजता सह्याद्री अतिथीगृहावरती ही बैठक बोलावण्यात आलेली आहे.
भुजबळ साहेबांनी न्यायालयात गेला तर त्यांचा तो अधिकार आहे, परंतु मंत्रिमंडळ उपसमिती जी माझ्या अध्यक्षतेखाली आहे त्या उपसमितीमध्ये भुजबळ साहेबांचं काय म्हणणं आहे हे आम्ही सर्व ऐकून घेणार आहोत, मी ऐकून घेणार आहे आणि मग त्यांच्या मनात काय शंका आहे त्याच्यावर चर्चा करणार आहे.
समजून सांगितलं जाईल तुमच्याकडनं.
नाही, त्यांचं काय म्हणणं आहे भुजबळ साहेबांचं त्यावर आधी चर्चा करू. त्यांचा त्यांनी त्याचा अभ्यास केला आहे, त्यावर त्यांचं म्हणणं आहे की त्या जी आरमुळं ओबीसी समाजावर अन्याय होतो आहे, तो कसा होतो आहे, काय होतो आहे, जरा एकदा चर्चा करू.